मनमाड ते इंदूर या बहुप्रतीक्षित नवीन रेल्वे मार्गास अखेर गती मिळताना दिसत आहे. या मार्गासाठी केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाकडून अधिकृत भूसंपादन अधिसूचना जून नऊ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही अधिसूचना प्रसिद्ध होणं म्हणजे या रेल्वे प्रकल्पासाठी प्रत्यक्ष अंमलबजावणीची पहिली पायरी पार करण्यात आली आहे. हा रेल्वे मार्ग महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश दोन राज्यांतून जाणार आहे. महाराष्ट्रातील नाशिक व धुळे जिल्ह्यातून हा रेल्वे ट्रॅक जात असून पहिल्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील एकवीस गावांमधील जमिनी भूसंपादनासाठी अधिसूचित करण्यात आलेल्या आहेत. रेल्वे विभागाच्या अहवालानुसार नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे चोपन्न हेक्टर इतकी जमीन भूसंपादनासाठी लागणार आहे. यामध्ये शेतीयोग्य जमिनीपासून काही निवासी क्षेत्रांचाही समावेश आहे. त्यामुळे यासंबंधीची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि नियोजनबद्ध पद्धतीने राबवावी लागणार आहे. या अधिसूचनेनुसार ज्या शेतकरी व मालकांच्या जमिनी भूसंपादनाच्या कक्षेत येत आहेत, त्यांनी तीस दिवसांच्या आत अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून आपले आक्षेप, हरकती व शंका संबंधित प्रशासनाकडे सादर करणे आवश्यक आहे. अन्यथा हा भूसंपादन प्रस्ताव अंमलबजावणीस पात्र मानला जाईल. हा रेल्वेमार्ग उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम मध्य प्रदेश यांना थेट जोडणारा असेल. सध्या मनमाडहून इंदूरपर्यंत थेट रेल्वेमार्ग उपलब्ध नाही. यामुळे प्रवाशांना भोपाळ, उज्जैन किंवा मुंबई मार्गे फेरी मारावी लागते. मनमाड ते इंदूर हा रेल्वेमार्ग केवळ एक नवीन ट्रॅक नसून तो एक सामाजिक, आर्थिक आणि प्रादेशिक विकासाचा सेतू ठरणार आहे. अधिसूचना प्रसिद्ध झाल्याने या प्रकल्पाची गाडी आता खऱ्या अर्थाने रुळावर आली आहे. आता येणाऱ्या काही महिन्यांमध्ये भूसंपादन प्रक्रियेच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, हीच अपेक्षा. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.